कवलेज किचनमध्ये आज आपण चमचमीत असे वांग्याचे काप करणार आहोत आणि तेही वाटण लावून करणार आहोत. तर आता आलं, त्याच्यासाठी मी कोथिंबीर, दोन मिरच्या, आलं आणि तीन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आणि हे वांग मी आता धुवून घेतलेलं आहे, त्याचे आता मीडियम साईजचे काप करून मी घेते. हे बघा, आता मी वांगी मस्तपैकी कापून घेतलेली आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही तशी. आणि आता हे मी इकडे पाणी घेतलेलं आहे, या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण ही वांगी टाकून घेऊया व्यवस्थित मिक्स करून, कारण वांगी काळी पडू नयेत म्हणून आपण हे करायचं आहे. तोपर्यंत आपण आता हे वांगी ठेवलेली आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. हे बघा, आता मी चटणी हे चटणी केलेली आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण मसाला घालून घेऊया. यात आता दोन मिरच्या आपण टाकल्या होत्या. आता ह्यात एक चमचा काश्मीरी लाल मिर्च टाकले, ही आमचूर पावडर टाकली मी ह्याच्यात आंबटपणा येण्यासाठी, ही हळद टाकते आणि हे मीठ टाकते आणि हे आता मी मिक्स करून घेते. हां, मसाला. आणि आता हे वांगी आपण पाण्यातून काढून चांगली पुसून घेऊया सुकवून. हे बघा, आता हे संपूर्ण पुरा पुसून घ्यायचं, पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यात. आता ह्या वांग्याला मी मसाला लावून घेऊया आपण व्यवस्थित, असा संपूर्ण मसाला लावून घेते मी. हे बघा, आता माझं कसं ह्याचं हे असं कोटिंग करून घ्यायचं याचं. हे आता माझे झालेले आहेत तीन, अजून तीन करायचे आहेत माझे, ते आता करून घेते मी. हे बघा, आता झालंय माझं करून हे लावून याला मसाला. आणि आता आपण वरचं कोटिंगचं हे करूया आपण. ह्याच्यासाठी मी बेसन घेतले दोन चमचे, रवा घेतलाय दोन चमचे आणि तांदळाचे पीठ दोन चमचे. यात आपण मसाला घालूया एक चमचा, हळद घालूया आणि मीठ घालूया. आपण तिकडे ह्याला वांग्याला मीठ लावलेलं आहे आणि ह्याच्यात आपण आता थोडं मीठ घालूया. आता हे आपण मिक्स करून घेते. आता मी पीठ मिक्स केलेलं आहे सगळं आणि ह्याच्यात आपण हे ह्याचं चांगलं कोटिंग करून घेऊया व्यवस्थित.
आता हे सगळे कोटिंग असे करून घेते मी. हे बघा, आता गॅसवर तवा टाकलेला आहे आणि तेल टाकलेलं आहे आता मी गॅसवर, आणि माझं हे झालेलं आहे. हे बघा, आता आपण फ्राय करायला घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे आणि आता मी वांगीही टाकून घेते व्यवस्थित. मीडियम गॅसवर आपण फ्राय करून घेऊया. आता तीन तीन मिनटं उलटी सुलटी करून तीन तीन मिनटं आपल्याला लागणारच आहे वेळ, आणि मीडियम गॅसवरच करायचं आहे आपल्याला. तुम्ही नक्की करून बघा, खरोखर छान होतात ही वांगी, नॉनव्हेज वांग्याचे काप. आता आपली एक साईड झालेली आहे, तीन मिनटं होऊन गेलेली आहे आणि आता मी पलटी करते. हे बघा, छान झाले. आणि परत आपल्याला तीन मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण तीन मिनटं थांबूया. हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि माझे हे वांग्याचे काप झालेले आहेत. तीन तीन मिनटं दोन्ही बाजूनी चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता मी सर्विंग बोलमध्ये काढून घेते. आज हे मी तुम्हाला वांग्याचे काप घरच्याच साहित्यामध्ये बनणारे असे दाखवलेले आहेत करून, आपल्याला बाहेरून काहीच आणायला लागत नाही. तर हे वांग्याचे काप जर रोजचे असतील जेवणामध्ये ना, तर जेवणाला काय आवरच गोडी येईल. तर आज मी तुम्हाला हा वांग्याच्या कापांचा व्हिडिओ दाखवला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.